नमस्कार, कसे आहात सगळे? मी हेमंत हेडाऊ नेहमीप्रमाणे अगदी मनापासून तुम्हा सगळ्यांचं आमच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आशा करतो की आम्ही सांगितलेली माहिती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचत असेल. तुम्हाला जर का कोणत्या लेखकाबद्दल किंवा कोणत्याही साहित्य निर्मात्याबद्दल जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला कळवा, म्हणजे आम्ही पुढच्या वेळेत नक्की त्याच्यावर एक वेगळा भाग बनवू. आजसाठी इतकंच. बाकी तुमचं प्रेम तर आहेच. आमचे भाग इतरांना पाठवून त्यांच्यासोबत देखील शेअर करा, कारण प्रेम वाटल्याने वाढते. चला तर मग भाग शेवटपर्यंत नक्की पहा, कारण भागाच्या शेवटी नेहमीप्रमाणे एक प्रश्न आहे ज्याचं उत्तर या संपूर्ण भागात कुठेतरी आहे. त्यामुळे भाग पूर्ण पाहून त्याचं उत्तर तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. चला तर मग आणखी वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला, ज्याचं नाव आहे Pustakalay प्रेझेंट्स साहित्य कार्ड. सआदत हसन मंटो यांच्या कथा कधी ना कधीतरी वाचकांच्या वाचण्यात आल्या असतील. त्यांच्या कथा मंटो की कहानिया म्हणून खूप प्रसिद्ध देखील आहेत. आजच्या भागात आपण यांच्याच जीवनाचा एक धावता आढावा घेण्याचा प्रयत्न करूया. हे एक पाकिस्तानी लेखक होते. तसं एक प्रकारे त्यांना पाकिस्तानी म्हणणं चुकीचं ठरेल, कारण ते आधी भारतातच होते. पण जेव्हा भारत आणि पाकिस्तानाची फाळणी झाली त्यानंतर एका वर्षाने त्यांना नाईलाजाने भारत सोडून पाकिस्तानात जावं लागलं. चला तर मग यांच्या आयुष्यातला एक एक बाजू उलगडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मंटो यांचा जन्म अकरा मे एकोणीसशे बारा रोजी एका मुस्लिम कुटुंबात झाला. तेव्हा त्यांचा संपूर्ण परिवार पंजाबमधील लुधियाना जिल्ह्यातील समराला या शहरात राहत होता. त्यांचे वडील ख्वाजा गुलाम हसन हे स्थानिक न्यायालयात सत्र न्यायाधीश होते आणि त्यांची आई सरदार बेगम पठाण वंशातील होती. त्यामुळे घरी वातावरण देखील छान होते. त्यांच्या वडिलांचा स्वभाव जरा कठोरच होता, त्यामुळे मंटोला वडिलांचे प्रेम फार काही मिळाले नाही. जेव्हा मंटोचे शिक्षण घेण्याचे वय आले तेव्हा ते निवृत्त देखील झाले होते. त्यांचे सुरुवातीचे शिक्षण अमृतसर येथील मुस्लिम हायस्कूलमध्ये झाले, जिथे ते दोन वेळा मॅट्रिकमध्ये नापास देखील झाले. त्यांना उर्दू हा विषय फार कठीण जाई. याशिवाय वडिलांच्या कडकपणाने त्यांच्या मनात बंडखोरीची भावना निर्माण झाली होती. शाळेत अफवा पसरवणे आणि लोकांना मूर्ख बनवणे हा त्यांचा आवडता खेळ होता. शेवटी तिसऱ्या प्रयत्नात त्यांनी मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण केली आणि पुढील शिक्षणासाठी एकोणीसशे एकतीस मध्ये हिंदू सभा महाविद्यालयात त्यांनी प्रवेश घेतला. तिथे देखील त्यांचा अभ्यास कमी आणि भटकंती जास्त. त्यातच त्यांना दारूची ओळख देखील झाली आणि जुगाराचे व्यसन देखील लागले. पुढे मग असं काय झालं की त्यांच्या आयुष्याला एक वेगळं वळण मिळालं. दारूची नशा करणाऱ्या तरुणाला पुस्तकांची आणि लेखनाची नशा कशी लागली, चला ते देखील जाणून घेऊया. महाविद्यालयात पहिल्याच वर्षी निकाल खराब आल्यामुळे त्यांनी शिक्षण सोडले. दारू आणि जुगार हे दोन्ही व्यसन त्यांच्या सोबतीला होतेच. पण वयाच्या एकवीसव्या वर्षी म्हणजेच एकोणीसशे तेहतीस मध्ये त्यांच्या आयुष्याला मोठं वळण मिळालं. मंटो त्यावेळी एका हॉटेलमध्ये नेहमी जात असत. तिथे एक दिवस त्यांची ओळख मुसावत या मासिकेचे संपादक अलेक बारी यांच्याशी झाली. अलेक बारी यांना मंटोची बुद्धिमत्ता आणि त्यांचा आंतरिक गोंधळ जाणवला. त्यांनी मंटोचा स्वतःची प्रतिभा ओळखण्यासाठी ऑस्कर वाईल्ड आणि व्हिक्टर ह्युगो यांची पुस्तके वाचण्याचा सल्ला दिला. त्यांच्या विनंतीला मान देऊन मंटोने देखील ते पुस्तक वाचायला सुरुवात केली. हळूहळू दारूपेक्षा त्यांना पुस्तकाची आणि त्यातील लिखाणाची नशा त्यांना व्हायला लागली.
त्यांच्या वाचनाची आवड आणि अभ्यास पाहून बारी यांनी त्यांना व्हिक्टर ह्युगोचा the last days of condemned या पुस्तकाचा अनुवाद करायला सांगितला. अवघ्या दहा पंधरा दिवसातच मंटोनी सरगुजिश्त ए असीर या नावाने या पुस्तकाचा अनुवाद केला. बारी साहेबांना ते खूप आवडले. त्यांनी ते पुस्तक संपादित देखील केले आणि पहिल्यांदा मंटो एक लेखक म्हणून जगासमोर आले. पाहिलं, दारूचं आणि जुगारीचं व्यसन असलेले मंटो यांचं वाया जाणारं आयुष्य केवळ पुस्तक वाचण्याच्या एका नव्या सवयीने कशा प्रकारे सावरून गेले आणि ते लेखक म्हणून उदयास आले. म्हणून आम्ही देखील तुम्हाला नेहमी हेच सांगत असतो की तुमच्या दगदगीच्या जीवनातून थोडा वेळ काढून एखादं तरी पुस्तक वाचत चला, जे तुम्हाला एक वेगळी नवी दिशा देऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं, इथेच त्यांच्या आयुष्याला वळण मिळालं आणि पुढे ते लेखक म्हणून प्रसिद्ध झाले? तर असं नाही. त्यांनी लेखनाला तर सुरुवात केली, पण पुढे देखील त्यांचा प्रवास हा खूप खडतर ठरला. त्यांच्या लेखणीमुळे त्यांच्यावर तब्बल सहा वेळा आरोप लावून त्यांच्यावर खटला चालवण्यात आला होता. काय आहे त्या घडामोडी, चला त्या देखील आपण पाहूया. पुढे बारी साहेब मुसावतपासून वेगळे झाले आणि खल्क या मासिकेशी जोडले गेले. खल्कच्या पहिल्या अंकात मंटोची लिहिलेली पहिली कथा तमाशा ही छापली गेली. ही कथा जालियनवाला बाग हत्याकांड यावर आधारित होती. त्यामुळे ती कथा तेव्हा खूप प्रसिद्ध देखील झाली. त्यावेळी त्यांनी एहसान या दैनिक वृत्तपत्रासाठी देखील काम केले. तसेच आलमगीर आणि हुमायून या नियतकालिकांसाठी त्यांनी रशियन आणि फ्रेंच कथा संपादित आणि अनुवादित देखील केल्या. लेखन क्षेत्रातल्या घडामोडी ते शिकून घेत आणि काम देखील करत त्यांचे दिवस जात होते. त्यांच्या या वाढलेल्या उत्साहाने त्यांना पुन्हा एकदा त्यांचे शिक्षण पूर्ण करण्याची उमेद जागी झाली आणि त्यांनी त्यांचे पदवीचे शिक्षण घेण्यासाठी अलीगड मुस्लिम विद्यापीठात आपले नाव घेतले. तिथे देखील लवकरच तिथे असलेल्या साहित्यिक वर्तुळाशी ते जोडले गेले. बघता बघता इंडियन प्रोग्रेसिव्ह रायटर असोसिएशनचे सदस्य देखील झाले. तिथेच त्यांची भेट लेखक अली सरदार जाफरी यांच्याशी झाली. त्यांच्या संपर्कात आल्यानंतर त्याच्या लेखणीत एक नवी उमेद जागी झाली. त्यांची दुसरी कथा इन्कलाब पासन ही अलीगड मासिकात एकोणीसशे पस्तीस मध्ये प्रकाशित झाली. सर्व काही अगदी व्यवस्थित सुरू होतं. महाविद्यालयात दाखल होऊन त्यांना नऊ महिने झाले होते की त्यांना क्षयरोग झाल्याचं निदान झाले. शेवटी नाईलाजाने त्यांना अलीगड येथील विद्यापीठात सोडून आजार बरा करण्यासाठी पुढील तीन महिने काश्मीरमधील बटोटे येथील एका स्वच्छतागृहात त्यांना राहावे लागले. या तीन महिन्यात काळात ते खूप खचले आणि मग शेवटी पुन्हा अलीगडला येऊन शिक्षण घेण्याच्या ऐवजी ते अमृतसरला आपल्या घरी परत जाण्याचा निर्णय त्यांनी घेतला. ही त्यांच्या आयुष्यातला सुरुवातीला घडलेली एक घटना होती. अजून अशा बऱ्याच घटना पुढे त्यांची वाट पाहत होत्या. पुढे त्यांच्या कारकिर्दीत एक मोठा वाटा या मुंबई नगरीला देखील जातो. काय आहे ते देखील जाणून घेऊया. अमृतसरला आपल्या परिवारासोबत काही काळ घालवल्यानंतर नोकरीच्या शोधात ते लाहोरला गेले आणि तेथील पारस या वृत्तपत्रात नोकरीसाठी रुजू झाले. तिथेच एकोणीसशे छत्तीस मध्ये त्यांनी त्यांचा पहिला मूळ कथासंग्रह आतिश परे हा प्रकाशित केला. त्याच वर्षाच्या शेवटाला त्यांना मुंबईमधील मुसावीर या साप्ताहिकांच्या संपादनाच्या कामाचे निमंत्रण मिळाले आणि त्यांनी लाहोर सोडून आपलं नशीब आजमावण्यासाठी मुंबई नगरी गाठली.
मुंबईत आल्यानंतर त्यांनी मुसावीरसह नझीर लुधियानवी आणि समाज या नियतकालिकांचे संपादन करण्याचे काम केले. मुंबईमध्ये त्यांच्या लिखाणाची ख्याती मुंबईच्या साहित्यिक वर्तुळात पोहोचली होती. त्यामुळे मुंबईमधील चित्रपटसृष्टीमध्ये काम करण्यासाठी देखील त्यांना संधी मिळाली. सुरुवातीला इम्पेरियल फिल्म कंपनी आणि नंतर सरोज मूव्हीटोन या चित्रपट कंपन्यांसाठी त्यांनी संवाद आणि पटकथा लिखाणाचे काम सुरू केले. मुंबईमध्ये असताना प्रोग्रेसिव्ह रायटर असोसिएशनच्या संपर्कात ते आले आणि तिथेच कृष्णचंदर, राजेंद्र सिंग बेदी आणि अहमद नदीम कासमी यांच्यासारख्या पुरोगामी लेखकांशी त्यांची मैत्री झाली. एकोणीसशे चाळीसमध्ये त्यांनी मुंबईमध्येच राहून त्यांचा दुसरा लघुकथा संग्रह मंटो के अफसाने हा लाहोरमधून प्रकाशित केला आणि एकोणीसशे चाळीसमध्येच त्यांना मुसावीरच्या संपादक पदावरून देखील काढण्यात आले. त्यांनी कारवान नावाच्या दुसऱ्या एका मासिकासाठी कमी पगारावर काम करण्यास सुरुवात केली, परंतु त्यांच्या या कामात ते असमाधानी होते. या दरम्यान त्यांनी काही रेडिओ नाटके देखील लिहिली होती. याच्या आधारित त्यांनी कृष्णचंदर यांच्याकडे दिल्लीमध्ये ऑल इंडिया रेडिओमध्ये नोकरीसाठी अर्ज केला. तिथे त्यांना उर्दू सेवेसाठी लेखनाची नोकरी मिळाली आणि एकोणीसशे एक्केचाळीसच्या सुरुवातीलाच त्यांनी मुंबईला रामराम ठोकलं. पण ते कायमचे गेले नाही. त्यांना असं वाटलं की त्यांना आता एक प्रतिष्ठित नोकरी मिळाली आणि आता ते पुन्हा कधी मुंबईमध्ये येणार नाहीत. पण असं झालं नाही. या मुंबई नगरीने त्यांना एका वर्षातच पुन्हा बोलावलं. पण मग असं काय झालं की ते दिल्लीवरून पुन्हा मुंबईला आले? एकोणीसशे एक्केचाळीसच्या सुरुवातीलाच ते दिल्लीच्या ऑल इंडिया रेडिओमध्ये नोकरीसाठी रुजू झाले. तिथे त्यांची ओळख चिराग हसन हसरत, अख्तर हुसेन रायपुरी, अन्सार नासेरी, मेहमूद निजामी, मिराजी आणि उपेंद्रनाथ अश्क यांच्यासारख्या अनेक लेखकांशी झाली. त्यांचा दिल्लीचा काळ हा त्यांच्यासाठी खूप उत्पादक काळ ठरला. काहीच महिन्यात त्यांनी आओ, मंटो के नाटक, जनाजे, तीन औरते हे रेडिओ नाटकांचे चार संग्रह प्रकाशित केले. सोबत लघुकथा लिहिणे सुरू होतेच आणि त्यामुळेच त्यांचा पुढचा लघुकथा संग्रह धुवा हे देखील लवकरच प्रकाशित झाला. त्यानंतर त्यांचा पहिला निबंध संग्रह मंटो की मजमीन प्रकाशित झाला. त्यांच्या अफसाने आणि ड्रामे या मिश्र संग्रहाच्या प्रकाशनाने त्यांचा हा सुवर्ण काळ लवकरच संपला. त्यांच्या कामातील वाढत्या वेगामुळे आणि इतक्या प्रगतीमुळे त्यांच्या तिथल्या सहकाऱ्यांशी त्यांचे मतभेद हळूहळू वाढतच होते. शेवटी त्या सतत होणाऱ्या मतभेदांमुळे त्यांनी कंटाळून दिल्लीमधील ऑल इंडिया रेडिओची नोकरी सोडली आणि सोबतच दिल्लीला देखील कायमची सोडली. दिल्लीच्या अनुभवातून खूप काही शिकून ते जुलै एकोणीसशे बेचाळीसमध्ये ते मुंबईला परत आले आणि मुसावीरचे संपादक म्हणून काम करण्यासाठी पुन्हा रुजू झाले. या दरम्यान त्यांचे जुने मित्र शहीद लतीफ यांच्याशी जोडले गेले आणि त्यांच्या माध्यमातून ते फिल्मिस्तान स्टुडिओमध्ये कामासाठी रुजू झाले. तिथेच त्यांची अशोक कुमार यांच्याशी मैत्री झाली. आठ दिन, चल चल रे नौजवान आणि मिर्झा गालिब यासारख्या चित्रपटांना पटकथा देऊन त्यांनी लेखनाच्या सर्वोत्तम टप्प्यात प्रवेश केला होता. शिवाय त्यांच्या बऱ्याच लघुकथा देखील प्रकाशित झाल्या होत्या आणि नंतर त्यांच्या चुगड या कथासंग्रहाचे प्रकाशन देखील झाले होते.
पुढे ते एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये बॉम्बे टॉकीजमध्ये कामासाठी रुजू झाले. त्यांना वाटलं की आता सर्व गोष्टी सुरळीत होतील. त्यांचं लग्न देखील झाले होते आणि त्यांना मुले देखील होती. याशिवाय काम देखील आता सुरळीत आणि वेगाने सुरू होते. आता सर्व सुरळीत आहे असं वाटत असतानाच एक मोठी घटना घडली आणि ती म्हणजे भारत आणि पाकिस्तानाची फाळणी. एकोणीसशे सत्तेचाळीस हा वर्ष होता भारत स्वातंत्र्याचा. आपला भारत देश इंग्रजांच्या ताब्यातून स्वातंत्र्य झाला होता आणि सोबतच पाकिस्तान देखील एक स्वतंत्र देश म्हणून स्थापन झाला होता. लोकांचे स्थलांतर होत होते. तिकडचे हिंदू इकडे येत होते आणि इथले मुस्लिम तिकडे जात होते. पण आपण मुंबईचे रहिवासी आहोत म्हणून आपण पाकिस्तानला जायचे नाही असे मंटोंनी ठरवले होते. तरीही फाळणीच्या दरम्यान झालेल्या दंगली आणि अत्याचारांचा कथा त्यांच्या कानी पडत होत्याच आणि इकडे मुंबईमध्ये देखील जातीय दंगलींनी चांगला जोर पकडला होता. शेवटी नाईलाजाने त्यांना त्यांचा निर्णय मागे घ्यावा लागला आणि पाकिस्तानला स्थलांतर होण्याचा निर्णय त्यांनी घेतला. शेवटी बायको आणि मुलांसोबत ते मुंबईमधून जहाजाने पाकिस्तानला गेले. सुरुवातीचे काही दिवस ते कराचीतच राहिले आणि मग नंतर लाहोरमध्ये कायमचे स्थायिक झाले. पाकिस्तानमध्ये स्थायिक झाल्यानंतर त्यांनी तिथे देखील आपले लिखाण सुरू ठेवले. लवकरच तिथल्या साहित्यिक वर्गाशी त्यांचे संबंध जोडले गेले. पण तिथे देखील त्यांच्या लेखणीमुळे त्यांना खटले सहन करावे लागले. एक नाही, दोन नाही, तर तब्बल सहा वेळा त्यांच्यावर अश्लीलतेचा आरोप लावून खटला चालवण्यात आला. स्वातंत्र्यापूर्वी भारतात तीन वेळा ही घटना घडली आणि पाकिस्तानमध्ये देखील तीन वेळा ही गोष्ट घडली. त्यांच्या लिखाणात बऱ्याचदा अश्लीलता दिसून येते. त्यांच्या लिखाणात ते बिनधास्त वेश्या व्यवसाय व इतर अश्लील बाबींवर लिहितात. त्यामुळे त्यांच्यावर खटले चालवले गेले. मंटोनी या गोष्टीचा विरोधच केला. त्यांचं म्हणणं होतं की मी कोणी पोर्नोग्राफिक नाही, मी एक फक्त एक कथाकार आहे. पण प्रशासनाने त्यांचे काही ऐकले नाही आणि त्यांना दंड ठोठवण्यात आले. शिवाय त्यांनी फाळणी झाल्यानंतर पाकिस्तानबद्दल देखील बरेच लिखाण केले. त्यांच्या लिखाणातून समजून येते की त्यांना भारताची झालेली फाळणी आवडली नव्हती. ते त्याच्या विरोधातच होते. त्यांच्या लिखाणामधून या गोष्टी दिसून येत होत्या आणि याचा त्यांना पुढे परिणाम देखील भोगावा लागला. त्यांच्या लिखाणावर होणारे सतत आरोप आणि खटल्यामुळे वैतागून त्यांचे दारू पिण्याचे प्रमाण फार वाढत चालले होते. शिवाय पाकिस्तानात एका खटल्यादरम्यान त्यांनी त्यांचे लिखाण थांबवले नाही तर त्यांना जन्मभर तुरुंगात टाकण्यात येईल अशी धमकी देखील देण्यात आली. त्यामुळे त्यांनी आपले लिखाण थांबवले आणि ते आणखीनच खचले गेले. त्यांनी हा खचलेपणा दूर करण्यासाठी त्यांनी दारूला जवळ केले. अठरा जानेवारी एकोणीसशे पंचावन्नच्या संध्याकाळी ते असेच एकदा नशेत असताना उशिरा घरी परतले. त्यांची तब्येत खूप खालावली होती. अशातच त्यांना रक्ताच्या उलट्या झाल्या. डॉक्टरांना बोलवण्यात आले. डॉक्टरांनी त्यांना दवाखान्यात दाखल करण्याचे आदेश दिले. त्यांना ॲम्ब्युलन्सने दवाखान्यात नेत असतानाच त्यांचे तिथे निधन झाले. एक लेखक म्हणून संपूर्ण आयुष्य घालवणं म्हणजे साहजिकच आहे की लिखाण त्यांनी खूप केले. आपल्या वीस वर्षांच्या कारकिर्दीत त्यांनी सुमारे दोनशे सत्तर लघुकथा, शंभरहून अधिक नाटके, अनेक चित्रपटांचे संवाद आणि पटकथा, अनेक रेखाचित्रे लिहिली. टोबा टेक सिंग, ठंडा गोश्त, खोल दो, मंटो के अफसाने, नया कानून, काली सलवार अशी त्यांची अनेक पुस्तके प्रकाशित आहेत. त्यांचे प्रकाशित सर्व साहित्य ऑनलाईन उपलब्ध देखील आहे. तुम्ही मंटोचे कोणते साहित्य वाचले आहे किंवा आता हे व्हिडिओ पाहिल्यानंतर कोणते साहित्य वाचण्याची उत्सुकता निर्माण झाली आहे हे आम्हाला कळवायला अजिबात विसरू नका. तर मग मंडळी, कसा वाटला आजचा भाग हे खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. आणि हो, आजचा आपला प्रश्न आहे, कोणत्या व्यक्तीच्या सांगण्यावरून ते साहित्य क्षेत्राकडे वळले? याचं उत्तर आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. हा भाग आवडला असेल तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर देखील करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.